बरेपैकी शेतकरी म्हणतात शेती परवडत नाही आता तुमचं वय किती माझं आता पस्तीस पस्तीस वय तरुण वर्ग तर शेतीकडे वाळायला नकोच म्हणतोय शेती म्हणलं नको रे बाबा का बरं केमिकल की वर की त्याला नकोच वाटणार आणि वैदिक वर्ग वर कि त्याला रोज येऊ वाटणार आकर्षित आकर्षण होऊन आता मधे रोज खांद्यावर पंप घेऊन औषध मारायचं झालं तर ती नको वाटणार रोज कुठं म्हणणार पावसा करा पण तुम्हाला सांगितलं की पंधरा दिवसात एखादा पोस्टचा फवारणी करून द्या तर तुम्ही शंभर टक्के मजे मजेनं करणार आनंदाने करणार आणि उत्पादन जर त्या त्यापडे निघत असेल तर अजून ताप होईल तेवढं त्याच्याकडनं मन उडत दुर्लक्ष होणार तेवढंच आणि तेवढं आपल्याला चांगलं बरामसी शेती व्हायला वैदिक कडे वळाल्यानंतर वैदिक वापरायच्या अगोदर वापरायच्या अगोदर काय प्लॉट अस वातावरण बदललंय की प्लॉट बदलायचा प्लॉट प्लॉट बदलायचा बदलायचा काय तर रोग याचा काहीतरी किडी यायची सोडूनच प्लॉट काय तर काय तर व्हायचं आता जो प्रश्न वापरतोय तो प्रश्न आता हे बघतायचं म्हणजे आता अगोदर शेती फायद्याची होती का अगोदर फायद्याची कशी वातावरण बदललं की प्लॉट सोडून प्लॉट ज्याला सोडतो त्याला साहेब जे आपण इन्व्हेस्टमेंट केली असं म्हणजे मल्चिंग म्हणा तारकाटे म्हणा बियाचा खर्च हा सगळा तोट्यात जात होता